नमस्कार, आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी राजश्री पोहेकर आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. आपल्या देशाचं संविधान लोकशाहीचा आधारस्तंभ, राष्ट्रपतींचं प्रतिपादन. संविधान दिनानिमित्त सर्वत्र विविध कार्यक्रमांचं आयोजन. 26/11च्या मुंबई दहशतवादी हल्ल्याला 16 वर्ष पूर्ण. या हल्ल्यातल्या हुतात्म्यांना सर्व स्तरातून अभिवादन. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा राजीनामा राज्यपालांना सुपूर्द. नवीन सरकार स्थापनेपर्यंत काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून पाहणार कामकाज. आणि राज्याच्या पोलीस महासंचालकपदी रश्मी शुक्ला यांची पुनर्नियुक्ती. आता सविस्तर बातम्या. आपल्या देशाचं संविधान लोकशाहीचा आधारस्तंभ आहे, असं प्रतिपादन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं आहे. संविधान दिनानिमित्त आज राष्ट्रपतींनी संसदेच्या दोन्ही सभागृहाला संबोधित केलं, त्यावेळी त्या बोलत होत्या. भारतीय संविधान स्वीकारल्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त हमारा संविधान हमारा स्वाभिमान या वर्षभर चालणाऱ्या ऐतिहासिक उत्सवाचं यावेळी उद्घाटन झालं. राज्यघटनेतील न्याय, समता, स्वतंत्रता, बंधुता हे आदर्श शतकांपासून भारताला प्रेरक आहेत, असं राष्ट्रपती म्हणाल्या. नागरिकांचा वैयक्तिक आणि सामाजिक स्वाभिमान सुनिश्चित करण्याचं काम संविधानाच्या माध्यमातून होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात प्रगतिशील आणि सर्वसमावेशक विचारांची पेरणी केली, असं राष्ट्रपती मुर्मू यांनी नमूद केलं. उपराष्ट्रपती जगदीप धनखड, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला या कार्यक्रमाला उपस्थित होते. राष्ट्रपतींच्या मार्गदर्शनाखाली संविधानाच्या उद्देशिकेचं वाचन यावेळी करण्यात आलं. 75 वर्षांपूर्वी आजच्याच दिवशी भारत सरकारनं राज्यघटनेचा स्वीकार केला होता. त्यानिमित्त आजपासून वर्षभर विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जाणार आहे. देशात सर्वत्र संविधान दिनानिमित्त पदयात्रा काढण्यात येत आहे. तसंच संविधानाच्या उद्देशिकेचं जाहीर वाचन करण्यात येत आहे. संविधान दिनानिमित्त सर्वोच्च न्यायालयात आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाला पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित होते. यावेळी त्यांनी भारतीय न्यायपालिकेचा वार्षिक अहवाल प्रसिद्ध करून उपस्थितांना संबोधित केलं. सरन्यायाधीश न्यायमूर्ती संजीव खन्ना आणि सर्वोच्च न्यायालयाचे इतर न्यायाधीशही यावेळी उपस्थित होते. राज्यात सर्वत्र संविधान दिन विविध कार्यक्रमांनी साजरा झाला. याविषयीचा हा आढावा.
संविधान दिनाच्या निमित्तानं मुंबई इथे मंत्रालयात झालेल्या कार्यक्रमात काळजीवाहू उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी संविधानाच्या प्रास्ताविकेचं वाचन केलं. नागपूर इथं विभागीय आयुक्त विजयालक्ष्मी बिदरी यांच्या हस्ते आकाशात फुगे सोडून हर घर संविधान कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. वाशिम इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात संविधान उद्देशिकेचं वाचन करण्यात आलं. अकोला इथं जिल्हा परिषदेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी जिल्हा परिषदेत संविधान दिन उत्साहात साजरा केला. यावेळी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी संविधानाच्या उद्देश पत्रिकेचं वाचन करत शपथ घेतली. छत्रपती संभाजीनगर इथंही क्रांती चौकातून भारतीय संविधान सन्मान, सुरक्षा आणि संवर्धन समितीतर्फे रॅली काढण्यात आली. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या मुख्यालयात अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील यांच्या उपस्थितीत संविधान उद्देशिकेचं सामूहिक वाचन करण्यात आलं. धाराशिव इथे मतदान जनजागृती समितीच्या वतीने संविधान जनजागृती रॅली काढण्यात आली. लातूर इथं जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांच्या उपस्थितीत संविधान उद्देशिकेचं सामूहिक वाचन करण्यात आलं. नांदेडमध्ये घर घर संविधान प्रभात फेरी काढण्यात आली. जिल्हा नेहरू युवा केंद्राच्या वतीने संविधान सन्मान रॅली काढण्यात आली. हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरीचे तहसीलदार जीवन कांबळे यांच्या हस्ते संविधान रॅलीला हिरवा झेंडा दाखवण्यात आला. जालन्यासह जिल्ह्यातील शाळा, महाविद्यालय, शासकीय, निमशासकीय कार्यालय तसंच सामाजिक संघटनेच्या वतीने संविधान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. शहरातल्या JES महाविद्यालयात विद्यार्थ्यांना भारतीय संविधानाची शपथ देण्यात आली. बीड शहरासह जिल्ह्यामध्ये शाळा, महाविद्यालय, शासकीय कार्यालय, सामाजिक संघटना विविध ठिकाणी संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आकाशवाणीच्या बातम्यांसाठी विविध जिल्ह्यातल्या वार्ताहरांसह मी समीर पाठक, छत्रपती संभाजीनगर.
26/11च्या मुंबई दहशतवादी हल्ल्यात हुतात्मा झालेल्या पोलीस अधिकारी आणि सैनिकांचा आज 16वा स्मृतिदिन. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी हुतात्मा पोलीस आणि सैनिकांना आदरांजली वाहिली आहे. देशवासियांचं रक्षण करताना सर्वोच्च बलिदान देणाऱ्या सुरक्षा जवानांना देशाचा सलाम, असं राष्ट्रपतींनी समाजमाध्यमावरील संदेशात म्हटलं आहे. मुंबई पोलीस मुख्यालयात राज्यपाल CP Radhakrishnan, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसंच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी या हल्ल्यातल्या हुतात्म्यांना पुष्पचक्र वाहून आदरांजली व्यक्त केली. हुतात्म्यांचे कुटुंबीय आणि उपस्थित आजी माजी पोलीस अधिकाऱ्यांची भेट राज्यपालांनी यावेळी घेतली. छत्रपती संभाजीनगर पोलीस मुख्यालयाच्या वतीने या हल्ल्यातल्या हुतात्म्यांना अभिवादन करण्यात आलं. तसंच ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालयात या घटनेतील वीरमरण झालेल्या पोलिसांच्या स्मरणार्थ रक्तदान शिबिर घेण्यात आलं. 14व्या विधानसभेचा कार्यकाळ आज संपत असल्यानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज राज्यपाल CP Radhakrishnan यांच्याकडे मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा सुपूर्द केला. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह मंत्री दादा भुसे, मंत्री दीपक केसरकर उपस्थित होते. नवीन सरकार स्थापन होईपर्यंत काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून काम पाहावं असं राज्यपालांनी एकनाथ शिंदे यांना सांगितलं. आता नवनिर्वाचित आमदारांची 15वी विधानसभा गठीत करण्याची आणि नव्या सरकारच्या स्थापनेची प्रक्रिया सुरू होईल. नवीन सरकार स्थापनेबाबत अद्याप निर्णय झालेला नाही. मुख्यमंत्रीपदासाठी महायुतीतल्या तीनही पक्षातल्या कोणत्याही नेत्यामध्ये नाराजी नसल्याचं शिवसेना नेते दीपक केसरकर यांनी स्पष्ट केलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह जो निर्णय घेतील त्यानुसारच राज्याचा मुख्यमंत्री बनेल असा तीनही पक्षातल्या प्रमुख नेत्यांचा निर्णय असल्याचं त्यांनी आज मुंबईत पत्रकारांशी बोलताना सांगितलं. उद्या भाजपची गटनेता निवडीसाठी बैठक होण्याची शक्यता आहे. त्यानंतर तीनही नेते एकत्र बसून चर्चा करतील असं केसरकर म्हणाले.
हे बातमीपत्र आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. आमची सर्व बातमीपत्र आपण newsonair.gov.in या वेबसाईट आणि ॲपवर, यूट्यूब आणि ट्विटरवर तसंच फेसबुक पेजवर कधीही आणि कुठेही आपल्या सुविधेनुसार ऐकू शकता.
राज्याच्या पोलीस महासंचालकपदी रश्मी शुक्ला यांची पुनर्नियुक्ती करण्यात आली आहे. गृह विभागानं यासंदर्भातला आदेश जारी केला. विधानसभा निवडणुकीपूर्वी निवडणूक आयोगाच्या निर्देशामुळे निवडणूक प्रक्रिया संपेपर्यंत शुक्ला यांचा पदभार संजय कुमार यांच्याकडे सोपवण्यात आला होता. या कालावधीत शुक्ला सक्तीच्या रजेवर होत्या. केंद्र सरकारच्या सहकार से समृद्धी योजनेअंतर्गत ग्रामीण भागातल्या विविध कार्यकारी सोसायट्यांच्या माध्यमातून 500 ते 1000 मेट्रिक टन क्षमतेचं धान्य गोदाम उभारलं जाणार आहे. केंद्रीय सहकार मंत्रालय, नाबार्ड आणि राज्य सहकार मंत्रालयाचा हा संयुक्त उपक्रम राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यात राबवला जाईल. भारतीय राष्ट्रीय ग्राहक सहकारी संघटना SCFचे प्रकल्प संचालक तपसकुमार राय यांच्या उपस्थितीत आज नाशिक जिल्ह्यात 7 विविध कार्यकारी सोसायट्यांशी करार प्रक्रिया पार पडली. त्यावेळी ही माहिती देण्यात आली. हे गोदाम बांधणीसाठी 33% अनुदान दिलं जाणार आहे. राज्यात विधानसभा निवडणुकीत कोल्हापूर जिल्ह्यात सर्वाधिक मतदान झाल्याबद्दल केंद्रीय निवडणूक आयोगानं अभिनंदन केल्याचं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सांगितलं. या निवडणुकीत कोल्हापुरात पोस्टल आणि गृहमतदान वगळता सुमारे 76.25% इतकं मतदान झालं. ही निवडणूक पार पाडण्यासाठी प्रशासनाला सरासरी 45 कोटी रुपये खर्च आला. काही घटना वगळता निवडणूक अत्यंत शांततेत पार पडली. हे यश कोतवालांपासून ते निवडणूक अधिकारी, पोलीस तसंच नागरिकांचं आहे, अशा शब्दात येडगे यांनी जिल्हावासियांचे आभार मानले. परभणी जिल्ह्यातल्या मानवत तालुक्यात प्रायोगिक तत्वावर मैला गाळ व्यवस्थापन प्रकल्पाच्या कामासंदर्भात स्वच्छ भारत अभियानाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी शिवराज केंद्रे यांनी आढावा घेतला. मानवत पंचायत समितीमध्ये तालुक्यातील निवडक ग्रामपंचायतींची केंद्रे यांनी संवाद बैठक घेतली. मैला गाळ व्यवस्थापन प्रक्रिया नेमकी कशी कार्यान्वित होणार आहे यासाठी या संवाद बैठकीचं आयोजन करण्यात आल्याचं संबंधित अधिकाऱ्यांनी सांगितलं. नंदुरबार जिल्ह्यात नवापूर तालुक्यातल्या कोडाईबारी घाटामध्ये बससह 4 मालमोटारींचा भीषण अपघात होऊन एक ठार तर 15 जण जखमी झाले. या घाटात काल तेल वाहून नेणाऱ्या 2 टँकर आणि एका ट्रकचा अपघात झाला होता. त्यामुळे तेलावरून वाहनं घसरून आज हा भीषण अपघात झाला. या अपघातात ट्रकचा चालक जागीच ठार झाला. येत्या 12 ते 15 जानेवारी दरम्यान नवी दिल्लीत होणाऱ्या राष्ट्रीय युवा महोत्सवात युवा नेता नोंदणीसाठी येत्या 5 डिसेंबरपर्यंत अर्ज करण्याचं आवाहन परभणी इथल्या नेहरू युवा केंद्रातर्फे करण्यात आलं आहे. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या 1 लाख युवा नेत्यांचे राजकीय क्षेत्रात पदार्पण व्हावं या उद्देशानं हा कार्यक्रम सुरू करण्यात आला आहे.
मुंबई लातूर आणि मुंबई बिदर या जलदगती गाड्यांचा कायमस्वरूपी विस्तार केला जाणार असून या गाड्यांना एकूण 21 डबे जोडले जाणार आहेत. विस्तारित मुंबई लातूर गाडी 1 डिसेंबर रोजी मुंबईहून सुटेल. राज्याच्या विविध भागात थंडी वाढत आहे. नाशिक शहरात आज 10.8 अंश किमान तापमानाची नोंद झाली, तर निफाडला 8 अंशांपर्यंत पारा घसरला. या हंगामातील ही निच्चांकी नोंद ठरली. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. आपल्या देशाचं संविधान लोकशाहीचा आधारस्तंभ, राष्ट्रपतींचं प्रतिपादन. संविधान दिनानिमित्त सर्वत्र विविध कार्यक्रमांचं आयोजन. 26/11च्या मुंबई दहशतवादी हल्ल्याला 16 वर्ष पूर्ण. या हल्ल्यातल्या हुतात्म्यांना सर्व स्तरातून अभिवादन. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा राजीनामा राज्यपालांना सुपूर्द. नवीन सरकार स्थापनेपर्यंत काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून पाहणार कामकाज. आणि राज्याच्या पोलीस महासंचालकपदी रश्मी शुक्ला यांची पुनर्नियुक्ती. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यानंतर आपण आमचं हे बातमीपत्र AIR Chhatrapati Sambhajinagar या यूट्यूब चॅनलवर पुन्हा कधीही ऐकू शकता. नमस्कार.